नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रिव्ह्यूमध्ये. आपला रिव्ह्यू म्हणजे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलवर आपला रिव्ह्यूमध्ये. आज आपण बघणार आहोत कूली या चित्रपटाचा रिव्ह्यू, ज्यात दिग्गज रजनीकांत आणि दिग्दर्शक लोकेश कनगराजन यांचा एकत्रित आलेला सिनेमा आहे. कूली हा एक ॲक्शन ड्रामा आहे, ज्याचा कथानक थोडंसं पारंपरिक वाटतं, पण त्यामध्ये रजनीकांत यांची कमाल मौजूदगी आहे. कथेत आहेत राजशेखर नावाचा व्यक्ती, ज्याची एक क्रांतिकारी शोध आहे. एक अशी मशीन बनवतो जी प्राण्यांची क्षणातच अंत करते. पण हा शोध चुकीच्या लोकांच्या ताब्यात जातो आणि त्याचा गैरवापर व्हायला सुरुवात होते. नंतर हे प्रकरण रजनीकांत यांचा देवा हा जुना मित्र या प्रकरणाचा तपास घ्यायला निघतो, अशी काहीशी कथा आहे. चित्रपटातील अभिनयाबद्दल सांगायचं झालं तर रजनीकांत त्यांच्या खास शैलीत कमाल करतात. त्यांचा स्वॅग आणि संवाद निश्चितच आपल्याला मंत्रमुग्ध करतो. नागार्जुन यांचा खलनायक भूमिकेत वेगळाच लुक पाहायला मिळतो, पण त्यांचा प्रभाव इतका खोलवर जात नाही. सौबिन शाहीर यांनी इमोशनल आणि ॲक्शन भरपूर अभिनय केला आहे. श्रुती हासन आणि इतर कलाकारही छान भूमिकेत आहेत. लोकेश कनगराजच्या दिग्दर्शनात काही ठिकाणी कथा थोडी धूसर वाटते आणि थोडी कमी पकड निर्माण करते. पहिल्या अर्धात कथा हळूवार वाटते, पण दुसऱ्या अर्धात कथा जेमतेम चांगली उघडायला लागते. संगीतकार अनिरुद्ध रविचंद्रन यांनी नादात जबरदस्त ऊर्जा निर्माण केली आहे, ज्याने चित्रपट अधिक रोमांचिक वाटतो. कूली हा चित्रपट एकदा तरी सिनेमागृहात पाहण्याजोगा आहे. विशेषतः रजनीकांतच्या फॅन्ससाठी हा एक उत्साहवर्धक अनुभव आहे. ॲक्शन, ड्रामा आणि थोडीशी नॉस्टेल्जिया यांचा मिळून बनलेला हा चित्रपट अपेक्षेप्रमाणे थोडा कमी गाढा आहे, पण मजा आणण्यास अपयशी ठरत नाही. तर एकूणच कूली या चित्रपटात रजनीकांत यांचा अभिनय, ॲक्शन थरारपूर्ण आहे, पण कथा थोडीशी कमजोर आणि विसरायला सोपी आहे. तरी या चित्रपट हलकंफुलकं मनोरंजन देतो आणि ते पाहण्यासारखं आहे. मी या रजनीकांतच्या अभिनय आणि ॲक्शन थरारपूर्ण असलेल्या तरी कथा आणि दिग्दर्शन थोडे कमजोर असलेल्या कूली या चित्रपटाला देईल तीन स्टार रेटिंग. तुम्ही जर हा चित्रपट बघितला असेल आणि माझा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. माझ्या रिव्ह्यूमध्ये काही चुकीचं वाटलं असेल तर ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.